महसूल व वन विभागाने जे काही कंडिशन दिलेले आहेत पुरवणी मागण्यांमध्ये, त्याच्यामध्ये मच्छीमार हा शब्दच नाही. आपण शेतीचा दर्जा दिला आहे मच्छीमारांना, मासेमारीला. तर मला एक सांगा, मच्छीमारांचं जे काय नोंदणीकृत तुम्हाला सांगतो मी, नोंदणीकृत जी आमच्याकडे मच्छीमारांची नोंद आहे ती तीन हजार आठशे तेवीस नौकांची आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये मासेमारी बंद होती. आम्ही नारळी पौर्णिमेनंतर आम्ही मासेमारी सुरू करतो ऑगस्टमध्ये. पूर्ण ऑक्टोबर महिना मासेमारी बंद, चाळीस दिवस बेचाळीस दिवस मासेमारी बंद होती. ह्या मागणींमध्ये मच्छीमारांचा उल्लेख नाही, मासेमारीचा उल्लेख देखील नाही. त्यानंतर जे काय पंचनामे झाले, उर्वरित महाराष्ट्रामध्ये रक्कम अगोदर ठरवली गेली, आमच्याकडे पंचनामे अगोदर झाले आणि त्यानंतर रक्कम ठरवली गेली. ती पण जी मी तुम्हाला सांगितले आठ आठ हजार सातशे सत्याहत्तर रुपये ती रक्कम ठरवली गेली. मासेमारीचा त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही.